माझ्या तिकडे लाईन जाऊ नको आणि काही फोन वापरू नको, व्हिडिओ वगैरे काढू नको, फक्त नॉर्मल हाय हॅलो बोल आणि शांत राहा.
नाही. कोणी व्हिडिओ काढायचा बोलला तर नाही काढायचं का?
त्यांनी कोणाचा स्वतः फोन घेऊन नाचू नको.
अच्छा. त्या दिवशी तरी नाचत होते मी, रोजच काढलं होतं ना. मी कधी फोन काढला? माझ्या फोन मध्ये कधीच व्हिडिओ काढला एक तरी का फोटो काढला सांग?
हा माझ फोन नाही तुझ्या कॉन्टॅक्ट, तुझ्या हातात फोन घेऊन नाचू नको तिकडे.
यायच्या अगोदर सांग जरा, फणी मारू दे केसांना.
हे नको मारू.
विस्कटे अजून विस्कटणारच ना तिथपर्यंत पोहोचेपर्यंत. पोहोचेपर्यंत विस्कटणार परत. हे काय करायचं?
मी पळत आहे पुढे, तिकडनं मागून कोणातरी देऊन वॉशरूमचा केस वगैरे सेट करून येऊ.
वर मला माहिती आहे का कुठे यायचं?
मॉलमध्ये मम्मी नुसतं एस्केलेटर वर यायचंय, काय एवढं कठीण?
ओके.
पिक्चर मला नाही बघू.
काय बघू नको.
अरे ते कंपनी मला लास्ट मोमेंटला सांगितलं.
अगोदर काय परवा बोलायला नाही त्यांना.
मग बोल असं ना तर जरा लवकर सांगितलं तर काल तर आता रेडी राहिले ते कपडे वगैरे करून. गणेश पण असं.
श्री स्वामी समर्थ. नाही, मी बाहेर निघाले फिराय जरा.
कॅमेरा काऊन बंद केला?
हा.
कॅमेरा काऊन बंद केला?
तू दिसशील.
मग जर घरात असं ब- दिसतो तेव्हा दाखवत आहे, तेच तर नाही दाखवतच.
हो. आज मुंबई लोकलची पार्टी आहे.
प्रीमियम.
प्रेम तिकडे चाललोय आम्ही. परवा पण झाला, आज पण आहे. सर्वांनी थिएटर मध्ये जाऊन मुंबई लोकल बघा. हा आहे त्या पिक्चर मध्ये.
कामाचं तर कोणा अजिबात बोलू नको.
काय?
बापाचा पण
काय?
कामाचं बोलू नको. हॅलो.
कामाचं कशाला बोल.
हा, भांडुपला आलोय ते परत ते पिक्चरचं स्क्रीन इनॉग्रेशन होतं, त्यासाठी बोलवलेलं. तर मी आणि मम्मी आता इकडचं काम झाल्यानंतर मग घाटकोपरला जाणार. हा, माझ्यासोबत आहे. हा, चल. हो, बाय.
आलं मी.
आल्यानंतर सांगू कोल्हापूरला फिरायला. आत्ता भांडूप मध्ये आहोत. पहिल्यांदा इथं.
हा का भैया?
चला बाय, असू दे चालू.
बंद कर मम्मी आणि बंद फोन आता पूर्ण.
बाय सर्वांना.